मित्रांनो, जय शिवराय. आणि सर्वप्रथम महाराष्ट्रातील तमाम गाडा मालकांना, प्रेक्षकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली तुम्हा सर्वांना भरभराटीची जावो, आनंदाची जावो आणि या दिवाळीनिमित्त तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण व्हावं. आपला घरातला बैल नंदी, ज्याच्यावर अतोनात प्रेम करता, जो गाडा मालक त्याच्या सेवेसाठी रात्रंदिवस एक करतो, अशा नंदीकडनं तोच आशीर्वादरूपी गुलाल तुम्हाला प्राप्त व्हावं, याच शुभेच्छा देतो. आणि आज व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे जवळपास माझ्या मते एक 8 दिवस झाले असेल चॅनलवरती व्हिडिओ नव्हता आणि बोलायचं होतं, काही गोष्टी पण मनात होत्या, त्या शेअर करायच्या होत्या. कारण की आपण बघतोय 9 फेब्रुवारी, माफ करा, 9 नोव्हेंबरला एक मोठं मैदान संपन्न होतं आहे आणि फॉर्च्युनरचं मैदान. त्या मैदानाची चर्चा ही महाराष्ट्रभरच नाही तर भारतभर चर्चा होताना आपल्याला दिसते. आणि त्याच मैदानामध्ये कोण बाजी मारणार, नवीन चेहरा आपल्याला उदयास येताना दिसणार की जुना चेहरा फॉर्च्युनर थार ट्रॅक्टर घेऊन जाणार, हा सर्वांनाच पेच पडलेला आहे. आणि कुठला बैल त्या ठिकाणी कारनामा करतो, कुठला बैल त्याच्या मालकासाठी गुलाल मिळवून देतो, हे बघणं उत्सुकतेचं असेल. त्याबरोबरच अजून एक मुलाखत तुमच्या समोर एक साधारण उद्या किंवा परवापर्यंत ती मुलाखत पण येणार आहे. एका मोठ्या खरेदी विक्रीची, म्हणजे यावर्षीच नाही तर माझ्या मते याच्या अगोदर पण आणि याच्यानंतर पण होती की नाही होती माहीत नाही मला, पण एक मोठी खरेदी विक्री ही तिची मुलाखत आपल्याला संपूर्ण बघायला मिळणार आहे आणि उत्सुकतेचा असेल तो विषय. त्याच्यामुळं ह्या दोन गोष्टी शेअर करायच्या होत्या. आणि बघतोय आता मराठवाड्यात मी असतो तर मराठवाड्यात देखील मोठ्या प्रमाणात मैदानं लागलेली आहे. 3,33,000चं एक मैदान आहे, एक 5 लाखाचं मैदान आहे, 1.5 लाखाचं मैदान आहे, 1 लाखाचं मैदान आहे. 1 लाखाच्या जवळपास 2-3 मैदान हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये लागलेले आहे. तर मराठवाडा पण आता मोठ्या प्रमाणात मैदान भरवण्यात कुठेतरी उत्साही दिसून येतो आहे. आणि अशा पद्धतीने जर मैदान भरवले गेले तर नक्कीच मराठवाड्यासह उत्तर महाराष्ट्र असेल, खानदेश असेल किंवा विदर्भ असेल, या सर्व भागातील बैलांना एक प्रकारचा कुठेतरी प्लॅटफॉर्म तयार होईल. कारण आपण बघतो विदर्भातून ज्यावेळी लोकांना पश्चिम महाराष्ट्रात जाऊन खेळ करायचा आहे किंवा खानदेशमधून असेल किंवा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून मराठवाड्यातून असेल, या लोकांना त्या ठिकाणी जाऊन खेळ करायचा असेल तर प्रवास खूप होतो आणि मालकासह बैलांची दैना इतकी होती की त्या बैलांना तो प्रवास सहन होत नाही आणि तो प्रवास करून त्या ठिकाणी मैदानात गुलाल करायचं म्हटल्याच्यानंतर खूप ते मोठं आव्हान असतं. त्याच्यामुळे या गोष्टी कुठेतरी योग्य होतील अशी शक्यता आहे. आणि मैदान मोठ्या प्रमाणात भरवले गेले म्हणजे खेळाला पण एक मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी आपल्याला मिळते. कारण बघतोय ज्या पद्धतीने पश्चिम महाराष्ट्रात बैलगाडा शर्यतीला एक वेगळी ओळख निर्माण झालेली आहे. बाकी मला नाही वाटत त्या भागामध्ये बैलगाडा शर्यत सोडून इतर कुठला खेळ हा मोठ्या स्वरूपात त्या ठिकाणी प्राधान्य मिळत असेल. तशाच पद्धतीने आता पश्चिम महाराष्ट्रासह संपूर्ण महाराष्ट्रभर या खेळाची प्रचिती वाढवल्या गेली पाहिजे आणि गोवंश संवर्धन हे झालं पाहिजे. म्हणजे कुठेतरी बैलांची विक्री ही चांगल्या मार्गाने झाली पाहिजे, गाईचं संरक्षण झालं पाहिजे. आणि मी नेहमी माझा जो हे एम आहे तो मोठ्या प्रमाणात गाई या वाचल्या पाहिजे, गाईचं संवर्धन झालं पाहिजे. आणि याच्यासाठी माझी पण तळमळ आहे. माझा पण फेसबुक चॅनलवरती मी बऱ्या प्रमाणात गाईच्या मुलाखती करतो आणि अनुभवी गायींच्या करतो की जेणेकरून लोकांमध्ये जो काही वेगळा समज आहे तो समज दूर होऊन प्रत्येकाने आज दारासमोर एक गाय कुठेतरी ठेवली पाहिजे, त्या ठिकाणी त्या गायीची पूजा केली पाहिजे, तिचं जतन केलं पाहिजे. कारण की परंपरा आहे, जुन्या लोकांकडनं ती चालत आलेली आणि आजही आपण ती चालवत ठेवू. याच्याने कुठेतरी पॉझिटिव्ह एनर्जी ही दारात असते, घरात असते. आईनंतर गाय, म्हणजे आईनंतर गायच ही माय असं समजलं जातं. त्याच्यामुळं गाईचं नक्कीच त्या ठिकाणी जतन आणि पूजन झालं पाहिजे अशा भावनेने, अशी भावना माझी आहे. तर थोडक्यात जे 9 नोव्हेंबरचं मैदान येतं आहे त्या मैदानाविषयी जर सांगायचं झालं तर काय वाटतं हे पण तुम्ही कमेंट करून सांगा. एक अंदाजित मोजके काही पैरे अंदाजित सांगतोय, आपण कधीच कोणाचे पैरे उघड करत नाही, पण एक अंदाजा लावतोय. अजून वेळ आहे, जवळपास 15-20 दिवस जायचे, 20-22 दिवस जायचे मैदानाला. पण चर्चा इतकी मोठ्या प्रमाणात आहे आणि सोशल मीडियावर पण चर्चा होती की हा पायरा जोडला जाईल, तो पायरा जोडला जाईल. तर एक 4-5 पैरे मला कुठेतरी मनात घर करून येते सांगतो. आपल्या महाराष्ट्राचा बैलगाडा क्षेत्रातला तमाम गाडा मालकांचा, प्रेक्षकांचा जो देव मानला जातो बकासूर, या बकासूरचा आणि त्या ठिकाणी चिक्याचा पायरा असा अंदाजित मला वाटतो त्या ठिकाणी पायरा होऊ शकतो. कारण की ही गाडी आपल्याला नेहमी गुलालात दिसते, एक नंबरात दिसते. जेव्हा जेव्हा बकासूर आणि चिक्या पळाला त्या त्यावेळी एक वेगळा कारनामा झालेला आहे. आणि अशा मोठ्याल्या मैदानात एकतर बकासूरचे मालक जसं मोहिल शेठ असेल, संतोष मामा असेल, हे मंडळी एकतर नवीन पायरा करून त्या समोरच्या बैलाला उजेडात आणण्याचा प्रयत्न करतील किंवा जो गतीचा बादशाह आहे, मग त्यात आता आपण बघतो चिमण्या असेल, घोटचा सर्जा असेल किंवा चिक्या असेल, या बैलांना मोठ्या प्रमाणात गती, तर या बैलांच्या कुठेतरी गळ्यात टाकून त्या ठिकाणी मैदानात एक नंबर करायचा प्रयत्न करतील. तेव्हा चिक्या आणि बक्या हे समीकरण कुठेतरी जुळताना आपल्याला दिसू शकतं. त्यानंतर येतं मथुर. आता मथुर जवळपास सर्वांनाच माहिती आहे, 2-2.5 महिने झाले असेल त्याचा कमबॅक होणार आणि तो फॉर्च्युनरच्या मैदानात होईल अशी शक्यता वर्तवल्या जाते. राहुल दादांनी पण ते संकेत दिले. तर मथुरचा पैरा हा मला तरी वाटतं की मुंबईच्या बिनजोडच्या बादशांमध्येच त्याचा पैरा होऊ शकतो. मग त्या ठिकाणचे जे कुठले बैल असतील, मग भुंगा असेल किंवा हरण्या असेल, मोठ्या प्रमाणात तिकडं भरपूर बैल आहे, तर तिथला एखादा नंदी ते गळ्यात घेऊन मथुरला पळवू शकता अशी शक्यता आहे. आणि सोशल मीडियात ज्या पद्धतीने कमेंट चालू आहे की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा छोटा राजा, आपला माफ करा राजा shakir हा राजा आणि मथुर पळवा, तर हे पण समीकरण जुळून येऊ शकतं, कारण की ती पण गाडी चांगली पळाली होती आणि ती गाडी पळाली तर एक चर्चेतला विषय असू शकतो. तर शक्यता अशी आहे की राजा आणि मथुर पण पळू शकतो किंवा राहुल दादा बिनजोडच्या एखाद्या बैलाला गळ्यात टाकून मथुरला त्या ठिकाणी मैदानात उतरवू शकता, कारण की तो पण एक प्लॅनिंग मोठा असेल. त्यानंतर चिमण्या, चिमण्या कोणाच्या गळ्यात पळताना दिसेल? तर अंदाजेत बघितलं तर काही मैदान आपण जर मागे गेलो तर चिमण्याला वादळशिवाय एक नंबर कमी प्रमाणात झाले, म्हणजे सलग 2 मैदान जर बघितले आपण, वादळ आणि चिमण्या ही गाडी आपल्याला सतत 1 आणि 2 नंबरच्या मैदानामध्ये 1-1 नंबर करताना दिसली. तर शक्यता आहे वादळ आणि चिमण्याची गाडी ही आपल्याला पळताना दिसेल, कारण की ज्या पद्धतीने वादळला गती आहे तर खूप प्रचंड भयानक प्रमाणात मोठ्या प्रमाणात त्याला गती प्राप्त झालेली सध्या, आणि त्या कारणाने वादळ आणि चिमण्या ही गाडी आपल्याला मैदानात पळताना दिसेल. डॉर्लीचा हरण्या जो हिंदकेसरी राहिलेला आहे आणि पुसेगावचा मानकरी आहे, तर तो हरण्या कोणाच्या गळ्यात पळताना दिसेल? तर हरण्याला पण एक चांगला पायरा त्या ठिकाणी होताना दिसेल. मला असं वाटतं की पश्चिम महाराष्ट्रातला एखादा नंदी त्या ठिकाणी त्याच्या गळ्यात पळताना दिसेल. मी भागवाईज सांगतोय, मी क्वचित एखादा बैलाचा पायरा हा तुम्हाला नाव घेऊन सांगतो, पण भागवाईज सांगतो की पश्चिम महाराष्ट्रातला एखादा बैल त्याच्या गळ्यात पळताना आपल्याला हरण्याच्या गळ्यात पळताना दिसेल.
त्यानंतर घोटचा सर्जा. घोटचा सर्जा आता ज्याला इतकी गती आहे की त्याच्या गतीचा अंदाजा लावला जात नाही, घोड्याच्याही पेक्षा जास्त गती त्या घोटच्या सर्जाला आहे. घोटचा सर्जा कोणात पळताना दिसेल? आता घोटचा सर्जा आपण मागे बरेच मैदान बघितले, तर घोटचा सर्जा पण जास्तीत जास्त पश्चिम महाराष्ट्रातील बैलांच्या गळ्यात पळताना आपल्याला दिसलेला आहे. क्वचित मुंबईच्या बैलांच्या गळ्यामध्ये आपल्याला दिसलेला पळताना, मग बिनजोडला पळाला असेल, पण या भागात जर पश्चिम महाराष्ट्रात म्हटलं तर त्याच भागातले बैल जास्त त्याने गळ्यात घेऊन पळालेला आहे, त्याच्यामुळं तिकडचाच पायरा त्याला लागू शकतो. अजून बरेचसे नंदी इकडं राजाचं तुम्हाला समीकरण सांगितलं, चिमण्याचं सांगितलं, सम्राट काय करतो, कारण सम्राट आणि राजा ही गाडी पण आपल्याला पळताना बघायला दिसू शकते. कारण की जेव्हा जेव्हा ही गाडी एका जोत्यात आली, म्हणजे राजा आणि सम्राट पळाले, त्या त्यावेळेस मोठ्या मैदानात मोठा कारनामा या बैलांनी केलेला आहे. 5 लाखाचं मैदान, 3 लाखाचं मैदान, नंतर असे मैदान भरपूर झाले, तर त्या गाडीचा पण एक अंदाजा लावला जातो. तर तर्कवितर्क भरपूर आहे. गाडा मालक जसं मैदान डिक्लेअर झालं तसं गाडा मालक तयारीला लागलेले आणि आता आपण तर्कवितर्क लावून फायदा नाही, कारण गाडा मालकांचा अभ्यास हा आपल्या अभ्यासापेक्षा मोठा अभ्यास आहे आणि गाडा मालक या ठिकाणी काय निर्णय घेतील हे बघणं उत्सुकतेचं असेल. कुठला नंदी कुठल्या नंदीच्या गळ्यात पळताना आपल्याला दिसेल, कसं नियोजन असेल आणि त्या मैदानामध्ये नवीन पायरा उजेडात येतो की जुन्याच चेहऱ्याला त्या ठिकाणी मान मिळतो, हे बघणं उत्सुकतेचं असेल. आणि ज्या मुलाखतीविषयी मी म्हटलो तर येत्या उद्या किंवा परवा 2 दिवसाच्या आत ती मुलाखत असेल. महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा व्यवहार आणि सगळ्यात मोठी खरेदी विक्री एका नंदीची झालेली, तर त्या गोष्टीची चर्चा आणि मुलाखत आपल्याला बघायला मिळणार आहे. तेव्हा नक्कीच आवर्जून येणारा व्हिडिओ तुम्ही बघाल आणि येणाऱ्या सर्व मैदानासाठी गाडा मालकांना, प्रेक्षकांना, सर्वांना शुभेच्छा देतो. थांबतो. पुन्हा एकदा जय शिवराय, जय जिजाऊ. धन्यवाद.